भाग 37. आज सकाळपासूनच शेलारवाडा गजबजला होता. घरात नाना विविध पदार्थ बनले होते. अक्काजीनं खास आपल्या दोन्ही नातसुनांना म्हणजे भैयासाहेब व निलेशच्या बायका मदतीला घेऊन बनवले होते. धाकल्या सुनेकडून त्याचवेळी काकीसांना भैयासाहेब यांच्या आईसाहेब ही बाहेरचं रांगोळी सजावटी करून घेत होत्या. मदतीला सोनम व निलेश होतेच. वाडा कसा आज गोकुळ वाटतोय ना? सर्व फुलांची सजावट झाल्यावर ते बघतच काकीसा बोलतात. आज बिचाऱ्यांना इतक्या वर्षांनी कलागुणांना वाव मिळाला होता. तेही मासाहेब यांची मध्ये मध्ये लुडबुड न होता. नाहीतरी दरवेळी त्यांचं चालू असायचं की माझं कसं चांगलं हे जगाला ओरडून सांगायचं. काकीसा आणि काकासाहेब हे प्रकरणच वेगळं होतं. दोघांनी लव्ह मॅरेज केलं होतं, पण तरीही कसला विरोध झाला नव्हता. अक्कासाहेबांनी खूप छान त्यांचं त्या काळीही स्वागत केलं होतं आणि दुसऱ्या धर्मातली असूनही तिला आपल्या धर्मात स्वीकारले होते. इव्हन नितीशच्या आईशीही त्यांचं नातं जावेजावेपेक्षा बहिणीचं होतं. भैयासाहेब कायम त्यामुळे नितीशच्या आईजवळच असायचा. लग्नाला इतकी वर्षे झाली तरी बाळ नव्हतं झालं याची सल त्यांना नेहमी बोचायची. तेव्हा अगदी सहजच त्यांनी आपलं मूल भैयासाहेब नितीशच्या आईकडे सोपवला होता, खूप चांगल्या मनाने. पण त्यांनी तसं करायला नकार दिला. एकाच घरात राहतोय तर तो मी माझाच मुलगा समजेन या वचनावर. कधी त्यावेळी या घरात छोटं मोठं समजलं जात नव्हतं. आबासाहेब प्रत्येकाचे विचार कोणत्याही निर्णयात घेत होते, अगदी काकींसांचेही. पण नंतर मासाहेब आल्या आणि नितीशची आई गेल्यानंतर सर्व चित्रच बदलले. कायम दोघांना हिनवलं जात होतं की ते किती चुकीचे आहेत. काकांवर नंतर मासाहेब यांचा एवढा परिणाम झाला की त्यांनी आपला स्वाभिमानच विकून टाकला आणि त्या म्हणतील ती पूर्व दिशा म्हणायला लागले होते. कधी म्हणायला लागले होते कधी हे त्यांनाही कळालं नव्हतं. पण जेव्हा जमिनीवर अधिकार नाही असं नितीशने लिहून दिलं तेव्हा काकासाहेबांना खूप वाईट वाटलं. काकीसांचा विरोध होता त्यांच्या या बदलत्या वागण्याला, पण हातात काहीच नव्हतं त्यांच्या. त्यामुळे काकासाहेब व मासाहेब यांचंही त्याही मांजर झाल्या होत्या. पण त्यांचा नितीश व सोनम वर तितकाच जीव होता जितका भैयासाहेब व निलेशवर. रावसाहेब यांची कन्या आपली घरची सून होणार, काऊ सून होणार हे जेव्हा 2.5 वर्षापूर्वी कळालं होतं तेव्हा सगळ्यात जास्त आनंद काकीसांनाच झाला होता.
पण मग तसंच सर्व घडलं आणि त्यातच आबासाहेब गेल्यानंतर तर वाड्याची रयाच गेली होती. पण आज परत तो सुवर्णकाळ आला होता शेलार घराण्यांचा. त्यांना हवी असणारी सून आज या घरात कायमसाठी प्रवेश करत होती आणि काकासाहेबही आतून या गोष्टीसाठी खूप खुश झाले होते. काकीसा तर काय आज हवेतच होत्या. खूप सुंदर काकीसा, रांगोळी तर अप्रतिम काढते तू काकीसा, सोनम फ्लाइंग किस देत बोलते. काकीसाला लाजल्यासारखं होतं. पोरीनो, हात चालवा लवकर, आत्ता येईल नातसून माझी. अक्का आजी ओरडत आल्या तशा दोघी परत कामाला जुंपल्या, राहिलेलं पूर्ण करत. निलेश, गुलाबांच्या पाकळ्या तयार आहेत ना? नुकतेच कंपनीतून आलेले भैयासाहेब निलेशला बोलतात. हो भैयासाहेब, म्हणत तो बाहेर डोकवतो तोच समोरून नितीशची कार आलेली दिसते. भैयासाहेब, अक्कासाहेब, दादा व वहिनीसाहेब आल्यात. तो ओरडूनच अक्काला हाक मारतो. तशी घरात एक धांदल उडते. धाकल्या सुनबाई, चला लवकर, निरंजनाचं ताट घेऊन या. अक्कासाहेब घाई करत काकीसांना बोलतात तसं सोनम व त्या आत जाणार तोच मासाहेब यांच्या हातात ताट दिसतं. तसं त्या एकदम चूप होऊन परत अक्कासाहेब जवळ येतात. मधल्या सुनबाई, निरंजनाचं ताट? अक्कासाहेब विचारतात तसं अक्कासाहेब, माझ्या सुनेला मीच ओवाळीन आणि मीच नजर काढेन, मासाहेब टिमकी वाजवत बोलतात. कळायला हवं ना त्यांना पण त्यांची सासूबाई किती हौशी आहे ते. एवढं सगळं घर मी जे सजवलं आहे. त्यांना सवयच असते इतरांनी केलेलं आपल्या नावावर खपवायचं. उगीच वाद नकोत, नातसून दारात आहेत तेव्हा असा विचार करत अक्कासाहेब काही बोलत नाही. इकडे ती खाली सावकाशपणे उतरतच होती की तिच्यासमोर त्याने हात केला. तिने त्याच्याकडे पाहिलं तसं त्याने डोळ्यांनीच अवतीभोवती पहा म्हणून सुचवले. संपर्कात नसले तरी अजून एकमेकांचे इशारे दोघांना समजत होते. तिने मग अवतीभोवती पाहत हळूच हात त्याच्या हातात दिला. ती खाली सावकाश उतरली आणि त्याच्या शेजारी अजून उभीच राहिली नसेल की, वहिनीसाहेब थांबा. निलेश पळत येत जोरात ओरडला. त्याला असं ओरडताना पाहून तिचा एक पाय तसाच अधांतरीच राहिले आणि तिने नितीशकडे काय झालं असं भुवयाने उडवत इशारा केला. त्याने हातानेच पाहत पाहत राहा एवढं सुचवलं. तशी ती आपला पाय जमिनीवर टेकवत पाहायला लागली. बहारो फूल बरसाओ मेरा मेहबूब आया है. निलेशने आपल्या मोबाईलमध्ये गाणं प्ले केलं तशी तिने वेगळ्याच नजरेनं नितीशकडे पाहिलं. वहिनीसा, घाबरू नका, हे गाणं दादाकडूनच आहे तुम्हाला, निलेश हळूच तिच्या कानात म्हणाला. त्याला आपल्या चेहऱ्यावरचे भाव समजल्याने तिला कसेतरीच झालं. तिने त्यामुळे फक्त किंचितशी स्माईल दिली. नितीशही हसला त्यावर. मग निलेशने सुरू केलं गुलाबांच्या पाकळ्यांची पायघडी घालायला. मदतीला भैयासाहेब आणि सोनम आलेच होते. चला वहिनी. गेटपासून बैठकीच्या खोलीपर्यंत गुलाबाच्या पाकळ्या टाकून होताच सोनम पळतच आली आणि तिचा हात पकडून चालू लागली. मागून नितीश व निलेश येत होते. हे सर्व आधी करायचं असं म्हणत नितीश निलेशच्या डोक्यात टपली मारतो. त्यावर फक्त अँग्री लुक निलेश देतो आणि सॉरी सॉरी नितीश म्हणतो. तसं दोघंही हसत त्यांच्या मागे येतात. या मुलांनो, नजर काढूयात असं मासाहेब म्हणतात आणि दोघांची नजर काढून आरती ओवाळतात. पण त्यावेळी काऊचं लक्ष नव्हतं. ती रांगोळी बघण्यात दंग होती. चला आत या पोरांनो, मासाहेब म्हणतात आणि नितीशचा हात पकडून आत नेणार तोच काऊ त्याच्या हाताला पकडत थांबवते. अक्का, आमची नजर नाही का काढणार आणि ओवाळून आत नाही का घेणार? ते अक्का आजीला बोलते. अगं कावेरी, काढली की नजर, मासाहेब बोलतच असतात की. अक्का जा ना, आण की निरंजनाचं ताट आणि भाकरी, मला या साडीत दमल्यासारखं होत आहे. काऊ मासाहेब यांच्या बोलण्याकडे पूर्ण दुर्लक्षित करत अक्काला बोलते. तसं नितीशच्या गालावर हसू येतं. तुमच्या झाशीच्या राणीने रंग दाखवायला आत्तापासूनच सुरुवात केली म्हणायचं, भैयासाहेब हळूच नितीशच्या कानात बोलतो. तसं मग बायको कोणाची असं एक्सप्रेशन नितीश देतो. तसं दोघं हसायला लागतात. इकडे अक्काही हसतच काकीसांना ताट व भाकरी आणायला सांगते. मासाहेब तिच्या अशा वागण्याने चांगल्याच चिडतात आणि तोंड वाकडं करून निघून जातात. तसं सर्वच आता काऊला वा क्या बात है वहिनी म्हणत हसायला लागतात. काकीसांनी आणलेली भाकरी ओवाळून अक्कासाहेब टाकतात आणि निरंजनाने ओवाळून घेतात. तसं नणंदबाई सोनम दार अडवायला उभे राहतात. उखाण्याचा आग्रह धरला जातो तसं ती आठवून एक उखाणा घेतेच. कॉलेजमध्ये शायनिंग मारताना घालायचे गॉगल, कॉलेजमध्ये शायनिंग मारताना घालायचे गॉगल, नितीशराव आहेत माझ्यासाठी पागल. उखाणा ऐकून सगळेच हसायला लागतात. अगदी नितीशसुद्धा. वहिनी एकदम कडक म्हणतच म्हणतच तिचा तो उखाणा ऐकून मात्र मासाहेबांचं डोकं हलतं आणि त्यांची चिडचिडही. हाच तो बालिशपणा आहे म्हणूनच मी हिला नकार दिला होता. बडबड करतच त्या आपल्या डोक्यावर जाड पुठ्ठ्याने मारत इकडे तिकडे आपल्या खोलीत फिरत असतात. गृहप्रवेश होताच थोडा वेळ नवीन नवरा बायकोला विश्रांतीसाठी त्यांच्या खोलीत पाठवलं जातं आणि बाकीच्या बायका जेवणासाठी तयारी करायला घेतात. मासाहेबही मग आपल्या रूममधून बाहेर येतात, पण त्यांच्याकडे कोणाचं लक्ष नसतं. उखाणा भारी होता हं, अगदी तुझ्यासारखा. नितीश हातातलं घड्याळ टेबलवर ठेवत बोलतो.
म्हणत ती रूम पाहायला लागते. एक दोनदाच आत्तापर्यंत याआधी ती खोलीत आली होती त्याच्या रूममध्ये. रूम खरंच खूप सुंदर होती व बऱ्यापैकी मोठी होती. त्याने केलेलं पार्टिशन पाहून तिने हायसं केलं आणि ते पार्टिशन करत लगेच आपलं आवरायला लागली. त्याच्या एका माणसाने आधीच तिचं सामान पोचतं केलं होतं आणि अक्कासाहेबांनी ते रूममध्ये आणूनही व्यवस्थित ठेवलं होतं. पार्टिशन ठीक आहे, पण या बेडचं काय करायचं? तो मस्त बेडला रेलून बसलेला पाहून ती जरा रागातच बोलते. काय करायचं म्हणजे? बेडवर आमच्याकडे तरी झोपतात, तो हसत म्हणाला. ती काही बोलणार तोच सोनम बोलवायला आली. सोनम व ती एकाच वयाच्या होत्या, त्यामुळे त्यांचं आधीपासून जमायचं. मग काय, ती तिच्याबरोबर निघून गेली. त्याला साधं जाते म्हणूनही सांगितलं नाही. हा त्यामुळे चिडचिडतच आवरायला निघून गेला. डायनिंग टेबलवरही मासाहेब जेवताना पुढे मागे करत होत्या तिच्या, पण आताही तिने भाव दिला नाही. सगळ्यांचं हसत खेळत जेवण चाललं होतं. खरं तर घरच्यांना मासाहेब यांचं वागणं विचित्र वाटत होतं, पण तिला तसं पुढे पुढे करायची सवयच आहे असं वाटून कुणी काही बोलत नव्हतं. हे तुमच्या मासाहेबांचं वागणं तुम्हाला विचित्र नाही वाटत? शेवटी रात्रीचं जेवण झाल्यावर काऊने नितीशसमोर आपली शंका मांडलीच, कारण दिवसभर तिने इग्नोर करून त्यांचा अपमान करूनही त्या पुढे मागे करत होत्या. हो वाटतंय, पण जाऊ दे, तू लक्ष नको देऊ, त्या बाईला सवय आहे, म्हणत नितीशराव आपल्या बेडवर निवांत मोबाईल चालवत पडला. तुम्ही इथे काय करताय पण? तिचं आता अचानक कुठे लक्ष जातं त्याच्यावर आणि ती बरसते. म्हणजे? आता ही खोली माझीच आहे म्हटल्यावर मी अजून दुसरीकडे कुठं जाणार? तो मिश्किल हसत मोबाईलमध्येच खेळतच बोलला. हो, पण अक्कांनी सांगितलं आहे ना आज एकत्र नाही झोपायचं, उद्याची पूजा झाल्याशिवाय, ती त्याला आठवण करून देत. हे बघ, मी काही ते मानणार नाही. आणि मी का बरे माझ्याच रूममधून दुसरीकडे झोपायला जायचं? ते काही नाही, मी नाही जाणार. आणि कोणी आलंच तर? तो म्हणतो. तर सांग मी नाही इथे. दादा! इतक्यात सोनमची हाक ऐकू येते. ओ सोनम, मी माझ्या खोलीत आहे. तसं नितीश तिला आवाज देतो तसं काऊला हसायला येतं. तो काही विचारणार त्याचवेळी दार न लावल्याने अचानक अक्कासाहेब, सोनम, मोठ्या वहिनीसाहेब आणि धाकट्या वहिनीसाहेब आत घुसतात. अरे मेल्या, तुला सांगितलं होतं ना? अक्का जोरात ओरडते तसा हा पटकन उठून बसतो आणि आता त्याला रिझन कळतं की काऊ का हसत होती. आपणच आपल्या हाताने मातीची खाल्ली होती सोनमला ओ म्हणून. अक्के, कशाला रात्रीचं ओरडत आहेस आता? तो आता पलटी खाण्याची तयारी करत बोलतो. अगं ते कपडे घ्यायला आलो होतो उद्याचे मी, हे काय घेतले की जाणारच होतो. कपाटातून आपले कपडे घेत तो बोलतच बाहेर पडतो, पण तरी अक्का आजीचा पाठीत एक धपका बसतोच.
कथा आवडत असल्यास LIKE करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि हो, अजूनही चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. Thank you.